नमस्कार सर्व द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना. या ठिकाणी मी Pradeep Jadhav, marketing manager, ADAMA India private limited, Wadner Bhairav येथून श्री नितीनजी मोहिते पाटील यांच्या फार्मवरून तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहेत. मित्रांनो, सध्या जर बघितलं तर बरेचसे शेतकरी हे ऑक्टोबर हंगामाच्या तयारीला लागलेले दिसत आहेत आणि बरेचसे शेतकऱ्यांची इथेपॉन वापरण्याची तयारी चालू आहे. आणि हे करत असताना, इथेपॉन वापरत असताना कुठल्या प्रकारची मार्गदर्शक तत्व आपण लक्षात घेतले पाहिजे या गोष्टीबद्दल मी थोडक्यात कटाक्ष टाकत आहेत. मित्रांनो, इथेपॉन वापरत असताना आपण जे पाणी घेतोय तर ह्या पाण्याचा पी एच सर्वप्रथम चार ते साडेचार या दरम्यान करून घ्यावा. दुसरा महत्त्वाचा विषय हा आहे की इथेपॉन कुठल्या वेळेस वापरलं गेलं पाहिजे, तर इथेपॉन हे नॉर्मल टेम्परेचरला आणि मध्य तापमानामध्ये आपण वापरलं गेलं पाहिजे सौम्य सूर्यप्रकाशात. तिसरा महत्त्वाचा विषय हा आहे की इथेपॉन वापरत असताना पानांवरती कव्हरेज हा चांगल्या प्रकारे कसा जाईल, जास्तीत जास्त पाणी कसं जाईल या पद्धतीने आपण त्याचा वापर केला गेला पाहिजे. आणि या संदर्भातच एक ADAMA India private limited घेऊन आलेले आहे अडाफॉन, जे की उत्तम दर्जाचं कलरलेस इथेपॉन आहे आणि जे मार्केटमध्ये आता सर्वत्र सर्वत्र उपलब्ध आहेत. तर याचा वापर करून आपण सुनिश्चित असे परिणाम इथेपॉनचे बघू शकतात. धन्यवाद.